नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक, जानदार आणि जबरदस्त होणार आहे आणि खूपच आनंदाचा दिवस पण आहे, कारण की तलाठी भरतीचा रिझल्ट हा लागला आहे. तर talathi Bharti रिझल्टमध्ये खूपच कमी मार्कमध्ये मुलांचे सिलेक्शन झाले. तर पाहू शकता तुम्ही स्क्रीनवर सत्तेचाळीस मार्कावर या विद्यार्थ्याचे सिलेक्शन झालेले दिसते. ही फायनल मेरिट लिस्ट आहे आणि ही फायनल मेरिट लिस्ट कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे आणि काय प्रोसेस आहे आणि इतके कमी मार्क्स पडूनसुद्धा या विद्यार्थ्याचे कसं सिलेक्शन झाले ते आपण एवढ्यामध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन आला असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटेचं बटन प्रेस करून घ्यायचं आहे. तर पाहूयात विद्यार्थी मित्रांनो काय प्रोसेस आहे आणि ही फायनल मेरिट लिस्ट कशा प्रकारे डाउनलोड करायची ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहू शकता आपण तलाठी भरतीच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहोत आणि याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही चेकआउट करून आपल्या या ऑफिशियल वेबसाईटवर येऊ शकता आणि तिथून आपली फायनल मेरिट लिस्ट ही डाउनलोड करू शकता. तर पाहू शकता सर्व जिल्ह्यांची आपले मेरिट लिस्ट आपल्यासमोर आले आहे आणि आपल्याला सिम्पली ज्या जिल्ह्याची यादी हवी आहे तिथून आपल्याला सिम्पली फक्त क्लिक करायचं आहे आणि आपण ती यादी डाउनलोड करू शकतो. तुम्हाला ज्या जिल्ह्याची यादी हवी आहे तिथे सिम्पली फक्त क्लिक करायचं आहे आणि संपूर्ण पी डी एफ ही डाउनलोड स्वरूपात आपल्यासमोर येईल. तर खूपच सोपी पद्धत आहे आणि याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही आपली यादी डाउनलोड करू शकता. तर जसे मी क्लिक करेल तर पाहू शकता ही आपली यादी आहे आता डाउनलोड झालेली आपल्याला दिसते. तर पाहू शकता, तर मी यादी अगोदरच डाउनलोड केली आहे. तर इथून मी सिम्पली आता मी अहमदनगरची यादी ही डाउनलोड केली होती. तर पाहू शकता आपल्यासमोर अहमदनगरची यादी आपल्यासमोर येईल. तर अशा प्रकारे तुम्ही ज्या जिल्ह्यामधून असाल त्या जिल्ह्याची यादी तुम्हाला डाउनलोड करायची आहे. तर पाहू शकता अशी काही यादी आपल्यासमोर आलेली आहे. तर पाहू शकता अहमदनगर जिल्ह्याची आपण यादी डाउनलोड केली होती, परत पाहू शकता. तर या सर्व विद्यार्थ्याचे फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव आलेले आहे आणि नॉमिनेशन स्कोअरनंतर यांचा स्कोअर हा आलेला आहे. तर पाहू शकता तुम्हालासुद्धा अशा प्रकारे यादी ही आपली डाउनलोड करायची आहे. तर पाहूयात पुढच्या स्टेपमध्ये सत्तेचाळीस मार्क या विद्यार्थ्याला कसे पडलेत आणि काय कारण आहे, तर ते एकदा जाणून घेऊया. जर तुम्हाला या याद्या डाउनलोड करण्याला प्रॉब्लेम येत असेल किंवा साईड लोड होत नसेल तर या सर्व जिल्ह्याच्या याद्या मी आपल्या ऑफिशियल टेलिग्राम चॅनलवर अपलोड करून देईल, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, तिथून तुम्ही आपल्या सर्व जिल्ह्यानुसार यादी या चेकआउट करू शकता. तर आता पाहूयात या विद्यार्थ्याला सत्तेचाळीस मार्कवर याचं सिलेक्शन झालं काय. पाहू शकता या विद्यार्थ्याला सत्तेचाळीस मार्कवर सिलेक्शन झालं काय. तर तुमच्या सर्वांचे प्रश्न होते की या विद्यार्थ्याचे सत्तेचाळीस मार्कवर सिलेक्शन झालं काय, तर असं काही नाही आहे. ही मेरिट लिस्ट ही आपली फायनल मेरिट लिस्ट नसून ही फक्त अहमदनगर जिल्ह्यामधील ज्या ज्या विद्यार्थ्यांनी तलाठी भरतीचा पेपर दिला होता त्यांच्या सर्वांचे मार्क्स हे आपल्यासमोर आलेले आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामधील तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केला होता त्या जिल्ह्यामध्ये जाऊन तुम्हाला किती मार्क्स पडलेत तिथे सिम्पली सर्च करायचं आहे. तुम्हाला तुमचा रिझल्टचे मार्क्स पाहण्यासाठी तुम्हाला सर्व काही पी डी एफ उचकण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, आपल्याला सर्च बारमध्ये जायचं आहे. जसे तुम्ही सर्च बारमध्ये जाताल, आता तुम्हाला इथं सर्च करायचं आहे. सपोज माझं नाव टाकतो आहे आणि जसंही मी माझं नाव टाकेल तर पाहू शकता अनंत बाळूविसे. तर माझं नाव काय, अनंत. अनंत माझं नाव आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये अनेक अनंत नावाची मुलं आहेत, पण माझं आडनाव हे नाही आहे विसे. तर फक्त मी सिम्पलमध्ये तुम्हाला समजण्यासाठी माझं नाव टाकलं आहे. जर तुम्हाला समजण्यासाठी संपूर्ण नाव टाकायचं असेल तर तुम्ही जर संपूर्ण तुमचं नाव टाकू शकता. आणि जसं तुम्ही तुमचं नाव टाकताल आणि तुमच्यासमोर तुमच्या नॉर्मलायझेशननंतर तुम्हाला किती मार्क्स पडलेत ते तुमच्यासमोर येऊन जातील. तर तुम्हाला तसं सर्च करायचं आहे. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. लवकरच आपण ऑफिशियल जी फायनल मेरिट लिस्ट असेल, ज्या विद्यार्थ्याचे सिलेक्शन झाले आहे त्याची पी डी एफ घेऊन येऊयात. जसे ती फायनल मेरिट लिस्ट येईल आपण ती तुमच्यासमोर घेऊन येऊयात. तर पाहू शकता अहमदनगरमध्ये कोणत्या विद्यार्थ्याला सर्वात जास्त मार्क्स पडले तिथूनसुद्धा तुम्ही इथून चेकआउट करू शकता. बऱ्याचशा विद्यार्थ्याला एकशे नव्वद, एकशे पंच्याण्णववर गेले आहेत मुलं, तर तुम्ही ती पण पाहू शकता तुम्हाला किती मार्क्स पडले आहेत. आणि आणि हो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला किती मार्क्स पडलेत आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये अप्लाय केला होता ते मला एकदा कमेंट करून नक्की कळवा. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात फायनल मेरिट लिस्टसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर भेटूयात पुढच्याच अशा नवीन इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.